अयोध्येची राम जन्मभूमी ही मुक्त झाली आणि उद्या सकाळी तिथं रामाच्या अयोध्येची पुनर्स्थापना रामलाल्लाचं त्याच्या गर्भगृहामध्ये प्रतिष्ठापना असा कार्यक्रम आहे त्यानिमित्तानं आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांनी आवाहन केलं होतं की प्रत्येकानं जी जी मंदिरं आहेत त्या मंदिरामध्ये स्वच्छता करा उद्याचा उत्सव सगळीकडं साजरा करा तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जवळजवळ पाचशे वर्षापासून हे रामभूमीचा मुक्तीचा इतिहास त्या गोष्टीला आहे आज कायदेशीर सगळी पूर्तता करून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अयोध्येमध्ये रामभूमीचं साकार होते तेव्हा त्यानिमित्तानं आज गोपाळपूर येथील जे गोपाळकृष्णाचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आम्ही सगळे गोपाळपूरचे ग्रामस्थ या ठिकाणी स्वच्छता करण्याकरता आलो आहेत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते बरोबर आहेत मोठी मंदिरामध्ये रोज स्वच्छता होती परंतु ग्रामीण भागातलं हे एक महत्त्वाचं आमचं स्थान आहे की ज्या गोपाळकृष्णाच्या काल्याशिवाय इथल्या वारीची सांगता होत नाही अशा ह्या गोपाळकृष्णाच्या जनाबाईच्या या, या गावामधलं हे त्यांचं मंदिर स्वच्छ करण्याचं नियोजन आज केलं होतं काही ग्रामस्थ इथली सगळी गृहमंडळी आणि सगळे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आता आम्ही सगळी स्वच्छता मोहीम या ठिकाणी जा राबवलेली आहे या निमित्तानं रामलल्लाचं उद्या प्राणप्रतिष्ठा होती त्यानिमित्ताने मी सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छाही देतो आणि प्रत्येकानं आपल्या आपल्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेस पाच पाणत्या लावाव्यात सकाळी आपल्या शेजारच्या मंदिरामध्ये जाऊन आरती करावी अशा पद्धतीचं आव्हान आपल्या माध्यमातून मी सगळ्या लोकांना करतो जय